संध्याकाळच्या जेवणासाठी रोजची भाजी पोळी खायचा कंटाळा आला असेल तर आजची ही रेसिपी नक्की करून बघा. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण डाळीचं पीठ घेतलं आहे दोन वाट्या. हे डाळीचं पीठ मी थोडंसं बा जाडसर दळून आणत असते, त्यामुळे भजी वडा कुरकुरीत होतो. आणि आता आपण पोट दुखणे म्हणून ओवा घालतोय. ओवा हाताने क्रश केला की ओव्याचा खूप छान सुगंध सुटतो. आणि आपण आता ह्याच्यामध्ये कांद्याची पात आणि बारीक कांदा आहे त्याच्यामध्ये तो घातलेला आहे. हा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातला तरी पण चालतो. आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर मी भरपूर घेतली आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते भजीला. अशा पद्धतीनं आपण हे सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपलं मिक्सरला छान असं बारीक करून झालेलं आहे. आता हे सर्व भरपूर आपण कोथिंबीर घातली आहे, त्यामुळे भज्यांना खूप छान टेस्ट येणार आहे. आणि हळद घातली आहे वन फोर्थ चमचा आणि लाल तिखट एक चमचा आणि दीड चमचा आपण मीठ घातलं आहे. अशा पद्धतीनं आता सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता एवढ्या सगळ्या मिश्रणासाठी मी एक वाटी पाणी घेतलं आहे आणि व्यवस्थित सर्व पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा क हा जो पदार्थ आहे तो आमच्या लहानपणी भजी शिल्लक राहिलेली असतील तर त्या शिल्लक राहिलेल्या भजींपासून भाजी नाहीतर कढी अशा दोन पद्धतीनं ही रेसिपी केली जायची. आता आपण मुद्दाम फ्रेश भजी तयार तयार करणार आहोत आणि कढी गोळ्याची ही रेसिपी तयार करणार आहोत. आता आपल्या भजींना थोडीशी आणि चवदार बनवण्यासाठी आणि पौष्टिक बनवण्यासाठी आपण तीळ घातलं आहे आणि तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाचं पीठ यासाठी घालायचं आहे की भजी भरपूर वेळ कुरकुरीत आणि लागतात, त्यामुळे आपण तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे. याच्यामध्ये मी सोडा घातलेला नाही आहे, फ्रूट सॉल्ट सोडा बिलकुल घातलेला नाही. तुम्हाला जर घालायचं असेल तर जेव्हा आपण भजी तयार करतो तेव्हा थोडं एक चमचा गरम तेल घाला, ज्यामुळे भजी क छान क्रिस्पी कुरकुरीत राहतात. आता आपण कढीसाठी अद्रक, लसूण आणि कढीपत्ता मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीनं कढीपत्ता मिक्सरला बारीक केल्यामुळे कढीला खूप छान चव येते. आणि बऱ्याच वेळा कढीपत्ता आपण बाहेर काढला जातो, तो पण आपल्या पोटामध्ये जातो. अशा पद्धतीनं आता आपण घरात लावलेलं हे घट्ट दही आहे, हे दही या दह्यापासून आपण कढी तयार करणार आहोत. मोठे तीन चमचे आपण कढी तयार करण्यासाठी हे दही घ्यायला लागलो आहे. हे ग तुम्ही घरामध्ये किती जण खाणार आहात त्या हिशोबानं दही घ्यायचं आहे. आता आपण ही रेसिपी पाच ते सहा जण खातील या हिशोबानं तयार करतोय. हे गोडसर दही आहे, जास्ती आंबट दही नाही आहे. अशा पद्धतीनं आता हे दही आपण छान असं फेटून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे डाळीचं पीठ घातलं आहे आणि पाव चमचा हळद घातली आहे आणि तीन चमचे साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे कढीला खूप छान टेस्ट येते. आणि मीठ घातलं आहे मी क एक ते दीड चमचा आपण मीठ घालायचं आहे. आपण भजीमध्ये पण मीठ घालणार आहोत, त्यामुळे मीठ घालताना जपून घालायचं आहे. अशा पद्धतीनं सर्व व्यवस्थित छान असं पीठ आणि बाकी मसाले जे घातले आहेत ते छान फेटून घ्यायचे. आणि पाणी क आपण आता एवढ्या सर्व मिश्रणासाठी एक तांब्या म्हणजे एक लिटर पाणी वापरले. मी हे चमच्याने छान असं फेटून किंवा मिक्स करून घेते आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही रवीनी पण मिक्स करू शकता. आता आपण तडका तयार करतोय, त्यासाठी पॅनमध्ये तूप घातलं आहे. कढीला तुपाची फोडणी दिल्यामुळे कढीची टेस्ट खूप छान येते. आता तूप छान तापल्यानंतर आपण दीड चमचे जिरा घातला आहे. जिऱ्यामुळे कढीला खूप छान फ्लेवर येतो. आणि हिंग घातला आहे वन फोर्थ चमचा आणि कढीपत्ता वापरला आहे. कढीपत्ता आपण दोन्ही ठिकाणी वापरला आहे, फोडणीमध्ये पण वापरला आहे आणि मिक्सरला पण बारीक करून घाल घातला आहे. अशा पद्धतीनं आता ही ही आपण अद्रक आणि कढीपत्त्याची पाव पेस्ट आहे जी मिक्सरला काढलेली ती घातली आहे आणि छान तेला तुपामध्ये मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि आपण हे सर्व मिश्रण कढीमध्ये घालणार आहोत. कढीपत्ता बऱ्याच वेळा फोडणीमधला काढून टाकला जातो, त्यामुळे कढीपत्त्याची जर फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा बऱ्याच वेळा काळा पडतो, त्यामुळे त्याची पावडर तयार करून आपण वापरू शकतो. आपण या चॅनलवर आपण कढीपत्त्याची पावडर कशी तयार करायची त्याचा पण व्हिडिओ तयार केला आहे. आता ही कढी आपण आता गरम करून घ्यायची आहे. ही कढी जेव्हा आपण गॅसवर ठेवतो तेव्हा लक्ष ठेवायचं आहे, जर कढी खळखळ उकळली तर फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा पद्धतीनं कढीला वरनं थोडासा फेस आला की समजायचं आपली कढी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. ही आपली कढी खाण्यासाठी रेडी आहे. पावसाच्या दिवसामध्ये अशा पद्धतीची गरमागरम कढी नुसती प्यायलासुद्धा खूप छान लागते आणि कढी भात, गरमागरम भात आणि त्याच्याबरोबर अशी कढीसुद्धा प्यायला खूप संध्याकाळचं हलकं फुलकं जेवण एकदम मस्त वाटतं. ही ही कढी अशा पद्धतीची नक्की करून बघा. आणि आता आपण भजी तळून घेतोय. ही कढी आपली रेडी आहे आणि आता भजी तळून झाली की आपली ही कढी गोळ्याची रेसिपी तयार होईल. आपला एक घाणा आपण तयार करून घेतलेला आहे, आता दुसरा घाणा काढायचा आहे. आपली दोन ग टप्प्यामध्ये आपली ही भजी तयार होतात.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर भाजीपोळी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचा संध्याकाळसाठीचा हा मेनू नक्की करून बघा. खायला एकदम अप्रतिम लागतो. आणि ही भजी अशी पण नुसती पण खाऊ शकता किंवा कढीमध्ये घालूनसुद्धा खाऊ शकता. कढीमध्ये चपाती भाकरीबरोबरसुद्धा ही रेसिपी खायला छान लागते आणि भाताबरोबरसुद्धा खाता येते. या रेसिपीला जर आणि पौष्टिक बनवायचं असेल तर तुम्ही भज्याच्या पिठामध्ये भाज्यांचा वापर करता येतो आणि ही भजी तळायच्या ऐवजी यांना स्टीमसुद्धा करता येतं. दोन्ही पद्धतीनं तळून आणि वाफवून दोन्ही पद्धतीने ही रेसिपी करता येते. रेसिपी जर आपली आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पावसाळ्याच्या दिवसामध्ये अशा पद्धतीची गरमागरम भजी आणि गरमागरम कढी, त्याच्याबरोबर गरमागरम भात ही रेसिपी नक्की करून बघा. आणि ह्या रेसिपीच्या प्रत्येकाच्या काही ना काहीतरी आठवणी असतील, ते आपण नक्की शेअर करा. रेसिपी जबरदस्त झालेली आहे, टेस्टला नक्की करून बघा. Thank you.